नमस्कार मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या पद्धतीनं श्रीमंतीकडे वाटचाल करत असतानाचे काय काय काळजी घेतली गेली पाहिजे, काय काय स्टेप्स उचलल्या गेल्या पाहिजेत, काय काय माहिती अतिशय महत्वाची आहे की जे प्रत्येकाकडे असायला पाहिजे, अशा अनेक पद्धतीनं आपण या चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळे विषय हाताळत असतोय, वेगवेगळ्या संकल्पना, वेगवेगळे मुद्दे समजून घेण्याचा प्रयत्न करत असतोय. ठीक आहे. सो आज तसाच एक अत्यंत महत्वाचा मुद्दा मला तुम्हाला सांगावासा वाटतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशा पद्धतीनं अजून एखादा कोणता वेगळा टॉपिक, वेगळा कन्सेप्ट तुम्हाला जर समजून घ्यायचा असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. आजचा एक महत्त्वपूर्ण विषय आहे, ज्या विषयाच्या माध्यमातून मी तुम्हाला दोन अतिशय महत्त्वाचे मुद्दे मला सांगणं गरजेचं वाटतं. हे सांगण्याचं कारण इतकंच की एका बाजूला अनेक लोक इन्व्हेस्टमेंट करत असतात, इन्व्हेस्टमेंट करत असतानाचा फक्त एवढाच विचार करत असतात की भविष्यात आपल्याला किती रुपये रिटर्न भेटतात, किती भेटले पाहिजेत आणि कुठं आपण इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे वगैरे वगैरे. पण महत्वाचा मुद्दा असा आहे की जी अनसर्टनिटी आहे, अनिश्चितता आहे, आपल्या आयुष्यातील अनिश्चितता जी आहे ही केवळ तीन आहे, तीन पद्धतीची अनिश्चितता आहे. म्हणजे फायनान्स पॉईंट ऑफ व्ह्यूनी जर विचार केला तर आपल्या आयुष्यात अनसर्टन गोष्टी, अनिश्चित गोष्टी ह्या तीनच आहेत. त्या कोणकोणत्या आहेत? एक, ब्रेड अर्नर, म्हणजे कमवत्या पुरुषाचं निधन होऊ शकतं, त्याची डेथ होऊ शकते. दुसरं, हॉस्पिटलायझेशन जर असेल, म्हणजे काही ना काही कारणानिमित्त जर दवाखान्यात ऍडमिट करावं लागलं तर तिथं पैसा जाऊ शकतो. आणि तिसरी गोष्ट आहे, जर ऍक्सिडेंटमुळं जर परमनंट डिसेबिलिटी आली, म्हणजे कायमस्वरूपी अपंगत्व आलं, तर तो व्यक्ती त्या ठिकाणी कामावर जाऊ शकणार नाही आणि कामावरती न गेल्यामुळं त्याला तिथं इन्कममध्ये लॉस सहन करावं लागेल किंवा इन्कम भेटणार नाही. मग अशा ह्या तीन अनसर्टनिटी आहेत की ज्याच्यामुळं आपली श्रीमंती एक्स मायनस होऊ शकते. सो ह्या तिन्हीच्या अगेन्स्ट आपल्याला प्रॉपरली इन्शुरन्स घेणं गरजेचं आहे. ठीक आहे. मोस्टली थोडंसं जाहिरात असेल, थोडंसं आजूबाजूला सोशल मीडिया असेल किंवा अनेक पद्धतीने माहिती असेल लोकांना की हे टर्म इन्शुरन्स आणि हेल्थ इन्शुरन्सचा बऱ्यापैकी अवेअरनेस आहे. ॲटलिस्ट अनेकांनी घेतलेलं नसेल डिसिजन, पण घ्यायला पाहिजे, त्यांच्या बकेट लिस्टमध्ये तो निर्णय आहे, ते आज ना उद्या कधी ना कधी तर घेतील. मला आजच्या सेशनच्या माध्यमातून, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हे सांगणं गरजेचं आहे की दोन असे महत्वाचे मुद्दे आहेत की थोडेसे दुर्लक्षित आहेत आणि अतिशय महत्वाचे आहेत की जे ज्याच्यावरती आपण विचार केला गेला पाहिजे, समजून घेतला पाहिजे आणि त्याच्यानंतर आपण ऍक्शन घेतली पाहिजे. त्यातला पहिला मुद्दा आहे ऍक्सिडेंटल इन्शुरन्स. थोडासा हा टॉपिक म्हणजेच ऍक्सिडेंटल इन्शुरन्सचा टॉपिक हा दुर्लक्षित आहे, अनेक लोक घेत नाहीत, अनेकांना याबद्दल माहितीही नाहीये. ऍक्सिडेंटल इन्शुरन्स पहा, 2022चा डेटा किंवा एक रिपोर्ट माझ्याकडे आहे की जिथं दर तासाला 53 अपघात होतात आपल्या देशामध्ये. अतिशय भीतीदायक अशी इन्फॉर्मेशन आहे. प्रत्येक तासाला कुठे ना कुठेतरी आपल्या देशामध्ये असं 53 अपघात होतात आणि या 53 अपघातांमध्ये कुठे ना कुठेतरी दर तासाला 19 मृत्यू होतात. अतिशय भीतीदायक अशी बातमी आहे. म्हणूनच आपल्याला थोडंसं सजग राहिलं पाहिजे, थोडं सावध राहिलं पाहिजे, आपली लाईफ ही थोडी इन्शुअर करता आली पाहिजे. आणि हे जे ऍक्सिडेंटल इन्शुरन्स आहेत हे अतिशय स्वस्तात असतात. ठीक आहे, मोठ्या मोठ्या गोष्टी पाहूया की त्यामध्ये काय काय कव्हर केलं जातं. ते अतिशय महत्वाचा कन्सेप्ट आहे. ऍक्सिडेंटल इन्शुरन्स प्रत्येकाकडे हवा आहे. आपण पाहूया त्यामध्ये काय काय कव्हर केलं गेलेलं आहे. इथे एक सगळ्यात महत्वाची सूचना आहे, ती सूचना समजून घ्या की मला कोणत्याही कंपनीचा इथं ऍक्सिडेंटल इन्शुरन्स ना प्रमोट करायचा आहे ना इथं विक्री करायचं आहे. मला एवढीच एक तळमळीने सांगणं गरजेचं आहे की आपल्याकडे ऍक्सिडेंटल इन्शुरन्स असणं गरजेचं आहे. इथं सगळ्यात महत्वाची गोष्ट मला सांगणं गरजेचं आहे की तुम्ही कोणत्याही कंपनीचा ऍक्सिडेंटल इन्शुरन्स घेऊ शकताय. जेवढ्या काही इन्शुरन्स कंपनी आहेत त्या सगळ्या कंपन्यांचे हे ऍक्सिडेंटल इन्शुरन्स अवेलेबल आहे. तुम्ही कोणाकडूनही, तुमच्या जवळच्या मित्र नातेवाईक कोणाकडूनही तो इन्शुरन्स घ्या. तुम्हाला त्याबद्दल अधिक माहिती हवी असेल तर या नंबरवरती संपर्क करा. मी तुम्हाला त्या डिसिजन मेकिंगमध्ये थोडासा सपोर्ट करू शकतोय. आता पाहूया की ऍक्सिडेंटल इन्शुरन्समध्ये काय काय कव्हर केलं जातं. ऍक्सिडेंटल इन्शुरन्समध्ये एक तर ऍक्सिडेंटल डेथ कव्हर केली जाते, दुसरे आहे डेथचा बेनिफिट जो आहे तो डबल भेटतो. कोणत्या केसमध्ये, जर ती डेथ ही कॉमन कॉजनी झाली असेल, म्हणजे पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये जर एखाद्या दुर्दैवानं तिथं जर ट्रेन असेल किंवा प्लेन असेल, एरोप्लेन असेल, तर अशा ठिकाणी जर डेथ झाली असेल तर तिथं बेनिफिट हा डबल राहतो. तिसरं असं आहे की परमनंट डिसेबिलिटी आली, म्हणजे कायमस्वरूपी अपंगत्व आलं तर ते अपंगत्व किती प्रमाणात आहे, त्याची टक्केवारी किती आहे, तर त्याच्या अनुषंगानं तो तिथं मोबदला भेटतो. तिसरं आहे ऍक्सिडेंटल हॉस्पिटलायझेशन, म्हणजेच हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केल्यानंतर तिथं साधारण 20% हॉस्पिटलचा जो काही खर्च आहे तो तिथं त्यामध्ये कव्हर केला जातो. आणि चौथं आणि अतिशय महत्वाची गोष्ट आहे की जिथं ऍक्च्युअली कॅश भेटते, म्हणजे अपघातामुळं ऍडमिट झालं, 2 दिवस 4 दिवस काही जर ऍडमिट झालं तर तिथं इकडं कामावरती उपस्थित राहता येत नाही. कामावरती उपस्थित न राहिल्यामुळं भले नोकरी असेल, बिझनेस असेल, तर तिथला जो काही लॉस भरून काढायची आहे तर त्याचीही थोडीशी तिथं तरतूद केली जाते की ज्यामुळं त्या व्यक्तीला थोडा कॅशच्या, प्रत्यक्ष कॅशच्या स्वरूपात तिथं त्याला हातभार लागेल. सो अशा पद्धतीनं अनेक असे बेनिफिट्स आहेत की जे ऍक्सिडेंटल इन्शुरन्समध्ये आहेत आणि हे अतिशय स्वस्तात भेटतात. सो अधिक माहितीसाठी संपर्क करा. यामध्ये ही पॉलिसी कोण कोण घेऊ शकते पहा. ही पॉलिसी एकतर तो व्यक्ती घेऊ शकतोय किंवा घरातल्या सगळ्या फॅमिलीला ऍप्लिकेबल होऊ शकते.
फॅमिली म्हटलं की कोण कव्हर होतंय, तर तो घेणारा व्यक्ती एकतर 18 वर्षांपेक्षा जास्तीचं वय पाहिजे आणि त्या फॅमिलीमध्ये साधारण मुलं 25 वर्षापर्यंत त्यांचं वय याच्यामध्ये कव्हर होतं, त्या फॅमिलीमध्ये कव्हर होतं. 25 वर्षापेक्षा जर मोठा मुलगा असेल तर तो त्या फॅमिलीमध्ये कव्हर होत नाही, तर तो त्याच्यासाठी सेपरेट पॉलिसी घ्यावी लागते. मॅक्सिमम एज लिमिट काही नाही आहे. फॅमिली कव्हरेज भेटतं, पॉलिसी ड्युरेशन 1 वर्ष, 2 वर्ष किंवा 3 वर्षापर्यंत तुम्ही घेऊ शकताय. 2.5 लाखापासून ते 10 कोटी रुपयेपर्यंत तुम्ही हे पॉलिसी घेऊ शकताय. आता इथं हे परत मी म्हटलं तसं तुम्ही कोणत्याही कंपनीची पॉलिसी घेऊ शकताय, यामध्ये असेच बेनिफिट्स आहेत, घेतली पाहिजे एवढाच महत्वाचा मुद्दा आहे. सो हे झालं एक पॉईंट की जो मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणं गरजेचं होतं की ऍक्सिडेंटल इन्शुरन्स घेतलं गेलं पाहिजे, हा पहिला मुद्दा झाला. दुसरा मुद्दा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे कोणत्याही कारणानं, मग ते कोणत्याही आजारामुळे असेल किंवा ऍक्सिडेंटमुळे असेल, दवाखान्यात एखादा व्यक्ती ऍडमिट होतो त्यावेळेस त्या फॅमिलीवरती आर्थिक बोजा पडत असतोय, खर्च होत असतोय आणि हा खर्च आहे हा अनेक अशा गोष्टीमध्ये खर्च होत असतोय की जो खर्च मेडिक्लेममध्ये कव्हर होत नाहीये. म्हणजे मला काय कोणत्या टॉपिकवरती फोकस करायचं पहा की जो खर्च मेडिक्लेम पॉलिसीमध्ये कव्हर होत नाही तो खर्च हा भरपूर खर्च राहतो. मग त्या हॉस्पिटलमध्ये घरच्या नातेवाईकांचं जाणं येणं असेल, जेवणाचा डबा पाहण्यापासून असेल, त्या व्यक्तीचं जो कोण त्याच्या नातेवाईक तिथं स्टे करत असतो त्या नातेवाईकाचा वैयक्तिक खर्च असेल, हाही सुद्धा खूप मोठा खर्च असतोय. सो आता ह्या दुसऱ्या पॉईंटमध्ये मला काय सांगायचं आहे की असे काही इन्शुरन्स कंपन्यांचे असे काही प्रोडक्ट्स आहेत की जिथं त्या नातेवाईकाचा खर्च तिथं कव्हर होतो, त्या हॉस्पिटलमध्ये राहिलेला त्या व्यक्तीचा इतर जो खर्च आहे तो खर्च कव्हर करण्यासाठी डेली बेसिसवरती मॅक्सिमम पर डे कमीत कमी 15,000 रुपयांचे आपल्याला त्यामध्ये मदत घेता येते, इन्शुरन्स कव्हर करता येतोय आणि तेही अतिशय स्वस्तात आहेत. अगदी 5-7 हजार, 7-8 हजाराच्या रेंजमध्ये आपल्याला ते कव्हर करता येतात. इथंही एज लिमिट अजिबात नाही आहे. इथंही तुम्ही कोणत्याही हॉस्पिटलमध्ये तुम्ही ऍडमिट झाला तर त्याचं डॉक्युमेंटेशन, म्हणजे ज्यावेळेस आपण क्लेम करायला जातो त्यावेळेस डॉक्युमेंटेशन की अगदी नाममात्र आहे, किरकोळ आहे. जसं हेल्थ इन्शुरन्सच्या केसमध्ये प्रॉपरली डॉक्युमेंटेशन राहतं, तुमचे बिलं सबमिट करावे लागतात, सगळं प्रॉपरली राहतं, तसं इथं अजिबात नाही आहे, एकदम नॉमिनल डॉक्युमेंटेशन आहे. आणि तुम्हाला ऍडमिट झालं ना, 24 तास ऍडमिट झालं ना, बस एवढ्या एका रिझनवरती तिथं तुम्हाला डेली बेसिसवरती कॅश भेटते. सो ही कॅश भेटणं त्या टाइम पॉइंटला 15,000 भलेही अमाऊंट कमी असेल 15च्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी, तर ही संकटात एखादा व्यक्ती असतोय तो अख्खी फॅमिली त्या हॉस्पिटलमुळे संकटात असते, त्या संकटात असलेल्या फॅमिलीला थोडीशी जरी पैशांची मदत भेटली तर ही खूप मोठी पैशांची मदत असते. सो हे दोन्ही इन्शुरन्स, एक ऍक्सिडेंटल इन्शुरन्स असेल किंवा जे हॉस्पी कॅश असं म्हणतात, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतरचे काही फक्त कॅश बेनिफिट भेटतो. हे दोन्ही इन्शुरन्स असणं गरजेचं आहे. आता अजून एक असा एक वर्ग आहे की ज्यांचं एज जास्ती झालेलं आहे. पहा, मी अतिशय महत्त्वाचा मुद्दा सांगतोय की ज्यांचं एज जास्ती झालेलं आहे आणि त्यांना मेडिक्लेम घेता येत नाहीये, का तर प्रीमियम अमाऊंट ही खूप मोठी राहते आणि त्यांना ॲडमिट झालं तर ते जो काही खर्च येतो तो त्यांच्या खिशांवरती ते बर्डन राहतं. असं असलं, अशी कंडिशन असली तरी सुद्धा आपल्याला ह्या हॉस्पिटल कॅशच्या माध्यमातून तो जर इन्शुरन्स घेतला तर ॲटलिस्ट डेली कॅश तरी अवेलेबल राहील आणि ही डेली कॅश थोडा तरी आपल्याला तो जो काही आर्थिक भार निर्माण झालेला आहे तो थोडा तरी आपल्याला कमी करता येईल. सो याबद्दल अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही नक्की ह्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका, प्रश्न विचारा किंवा हा नंबरवरती संपर्क करा. वास्तविक पाहता प्रत्येकाची अशी धडपड असते की आपल्याला आहे त्यापेक्षा प्रगती व्हायचं आहे. मग यासाठी आपण इन्व्हेस्टमेंट करत असतो, यासाठी आपण अनेक सेल्फ डेव्हलपमेंट कन्सेप्टचा वापर करून आपण जिथं कुठं काम करतोय, मग ते जॉब असेल, नोकरी असेल, बिझनेस असेल, या प्रत्येक ठिकाणी धडपड करत असतोय की आजच्यापेक्षा आपण नवीन काहीतरी वेगळं आणि चांगलं करण्याचा प्रयत्न करत असतोय, जास्तीत जास्त इन्कम कमवण्याचा प्रयत्न करत असतोय. ही सगळी वाटचाल करत असताना हे दोन मुद्दे अतिशय महत्त्वाचे आहेत की ज्यावरती आपल्याला फोकस केला गेला पाहिजे. थोडक्यात समराईज करतो. एक आहे ॲक्सिडेंटल इन्शुरन्स पॉलिसी आणि दुसरा आहे हे कॅशच्या स्वरूपात पॉलिसी भेटणं, पॉलिसी अवेलेबल्स आहेत. ह्या दोन्हीही पॉलिसी जर असतील तर जो काही आपली श्रीमंती आहे, ह्या अनसर्टन गोष्टींमुळे जी काही मायनसमध्ये श्रीमंती जाते ती मायनसमध्ये जाणार नाहीये. सो I hope हे महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला लक्षात आले. काही प्रश्न असतील तर नक्की विचारा आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.